<laughs> तर नमस्कार सगळ्यांना. आमचं बापू बघा गाठ घ्यायला आलं. मला म्हणलं तो आजारी कळलं मला.
आजारी पोरगी म्हणली हो सकाळी, म्हणून आलो गाठ घे.
<laughs>
आता ही तर काय माझी गाठ घेत नाही, पण म्हणलं आपणच जावं.
हा
हा, आपल्याला गरज आहे कशाची, परत थोडं दिली तर दिली भाकरी हो.
आजारी. अयो.
<laughs> नाही म्हणजे माझं चुकलं तरी हो का माफ करा, मी काय वाईट बोललोय का?
हम्म.
होय अश्विनी?
नाहीच की.
हा, त्याच्यासाठी आपलं गाठ घ्याय आलोय. बरं आहे म्हणते आता, काय नाही.
नाही, ते डोकं नाही दुखत होतं म्हणून गोळी खाल्ली.
हा, हो हो, लय विचार करीत जाऊ नको की तू.
नाही करत विचार.
हो, विचाराने दुखतं डोकं, बाकी नाही काय.
जरा
विचाराने मला साखर संपली ती न्यायची, बाकी काय नाही.
नाही नाही
एक वाटीभर म्हणलं नाही काय म्हणित, माघारी म्हणते नका देऊ.
<laughs>
<laughs> हसली बरं का, हसते तेवढ्याने बरं आहे. हो.
असू द्या, माझी संपल्या नाही आणत मी किती घ्यायचं.
हा, आणते तो, पण तुझ्या बहिणीकडून आणती काय? मी देतोय का?
<laughs>
हो हो, मी देतोय का? हा, आपले हो का असं ते हसून खेळून निवांत तुम्ही राहत जा आणि आम्ही बी आपले हो का सुखी असावत समधी.
हम्म.
हो.
बर बर, असू द्या.
हा, काही नाही वाईट कमीच पडली आणि घेतो थोडी.
न्या काय न्यायची.
हो. हा.
असू द्या. तर आलत बापू.
हो, आल तो बाया उपाटत्यात कोथमीर दोघी म्हणजे रेशमांना.
हो
आणि आता मी रात्री दारी धरल्या ते का नाही ते आता झोपणार आहे, पण फोन बंद करून झोपणार आहे.
आता.
हा हा, म्हणजे कसं आहे, परत झोप मोड होईल हो.
<laughs>
रात्री आठ तास काढल्यात बरोबर, नऊ वाजून पाच मिनिटं ते पाच वाजून पाच मिनिटापर्यंत.
हो.
हा, येऊ का मग?
बर, असू बर बर, असू द्या.
हा, नमस्कार सगळ्यांना.
काय नाही, आले होते बापू. आता जरा हे वाटते कारण सकाळी गोळी खाल्ली, असं जरण हे ना आले ते इथं. काय झालंय काय माहिती, रिॲक्शन गोळ्यांचं ह्याचं आहे का नाही. थोडं काय दुखायला लागलं की आम्ही खातो आपली कोंबी फॉर्मची गोळी आहे का नाही.
पेन किलर.
हम्म, चाललंय. आणि काय म्हणते मग आता भाषण वगैरे पाठ करावं, डान्स आहे त्याची रिहर्सल करावं,
भाषण नाही,
काय घेतलंय त्याचं हे करावं.
मी नाही घेतलं.
आता आठच दिवस राहिले सव्वीस जानेवारी. चिवा, तुझं भाषण पाठ झालं का? होय ग, इकडे बघ.
नाही. काय?
नाही पाठ झालं? इकडे ये चल. तिला सारखं ती कातरी आणि ती वह्या ती कापायचं. तुझं जेवढं पाठ आहे तेवढं म्हणून दाखव चल.
सर्वांना माझ्या सर्वांना नमस्कार.
वर बघ.
नाही बाबा.
हं ही ठेव खाली. हा, आणि मग
सर्वांना
नीटा तुला मग कुठं जायचंय माहिती आहे ना?
सर्वांना नमस्कार. माझे नाव माही संदीप शिंदे आहे. आज सव्वीस जानेवारी दिवस आपण भारताचा प्रजासत्ताक दिन
हं. म्हणून साजरा करतो.
म्हणून साजरा करत. भारत सर्वप्रथम सर्वप्रथम सर्वांना
हं. हं.
काय ग?
प्रजासत्ताक दिनाच्या
प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हं. कात्री ठेव इथं. पुढं बोल.
काय? हा? कुठं आलतो?
हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
तेवढंच वाटेल तुझं नाही.
हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शु शुभेच्छा.
प्रजासत्ताक दिन हा भारतातील दाखव
प्रजासत्ताक दिन भारतातल्या एक महाराष्ट्रात सण आहे. येथे दिवशी सन एकोणीसशे पन्नास मध्ये भारताचे भारताचे संविधान अंमल
मध्ये भारताचे संविधान अंमलात अंमलात आले.
अंमलात आले. भारतीय
भारतीय संविधानाने आपल्याला
संविधानाने आपल्याला
मूलभूत हक्क व अधिकार दिले आहेत.
मूलभूत अधिकार दिलेले
मूलभूत हक्क व अधिकार दिले आहेत.
थांब. मूलभूत अधिकार अधिकार दिले आहेत. जय हिंद, जय भारत.
बाई, असं वाचून तू पा पान घेऊन पुढे जायची आणि वाचायची म्हणल्यावर कसं व्हायचं? होय ग?
मी असं गपचूप म्हणणार, असं असं लगे मग वय मग.
पाठ कर, नाही तर लय मारीन. आणि अजून मेहंदीचा कोण असलं तर राहू दे की सव्वीस जानेवारीला होईल मेहंदी काढाय.
मी सव्वीस जानेवारीला पण आमच्या शाळेत पालखीला ह्याला ठेवणार मी कोण बाबा.
चला तर कसं वाटलं आमच्या चिऊचं भाषण सांगा कमेंट करून. आणि बाय सगळ्यांना, बाय बाय. दुपारची वेळ आहे, शुभ दुपार सगळ्यांना. आता दीड वाजली आहे पार, तर बाय बाय.